आज रोजी सकाळी 8:45 वाजता MSCBच्या अधिकाऱ्याचा फोन आला की अन्नपूर्णा टेक्सटाईल MIDC तुळशीच्या बॅक साईडला लाईटचं स्पार्क होऊन कारखान्यामध्ये आग लागलेला आहे. तात्काळ याच ठिकाणी आपली एक फायर ब्रिगेडची गाडी MIDC मध्ये उपलब्ध आहे. ही गाडी आपण टर्नआउट केली असता त्यांनी सांगितलं की कारखान्याला खूप मोठी आग लागलेली आहे, धूर खूप मोठ्या प्रमाणात आहे, सगळ्या गाड्या पाठवून द्या. आम्ही भवानीपेठ, सावरकरनगर, पेठ, उदगीर रोड या ठिकाणच्या गाड्या आपण घेऊन या ठिकाणी आम्ही पाहिला असता या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये टावेलच्या कारखान्याला पेट घेतलेलं होतं. त्याच्यामध्ये तर आपण समोरून एक 3 गाड्या आणि पाठीमागून 3 गाड्या आपण असं करून त्या ठिकाणी पाण्याचा मारा करत आहोत. त्याचबरोबर कारखान्याच्या पलीकडच्या साईडला अजून आणखी कारखाने आहेत, त्यांना कुठलं धोका होऊ नये यासाठी आपण पलीकडनं देखील आपले 2 टँकर त्या ठिकाणी गाड्या लावलेल्या आहेत की जेणेकरून बाजूच्या कारखान्याचं कुठलं नुकसान होऊ नये. आणि सध्या आता पाणी आपण जवळपास 20 ते 25 गाड्या पाणी मारलेलं आहे आणि आगीचं स्वरूप जे आहे आता नियंत्रणात आहे त्याच्यामध्ये, परंतु आपण आतमध्ये जे सूत वगैरे आहे ते अजून आग लागलेली आहे, ते कुलिंग करण्यासाठी आपण त्या ठिकाणी पाणी मारा करत आहोत. खाजगी टँकर देखील या ठिकाणी मदतीचे आपण घेतलेले आहे. त्याच्यामध्ये आज बुधवार असल्यामुळे कारखाना बंद होता, त्याच्यामुळे कामगार कोणी नव्हते, त्यामुळे कोणी जीवितहानी झाली नाही आहे त्याच्यामध्ये, परंतु बराचसा टावेल, सुताचे गठ्ठे वगैरे या ठिकाणी आहेत ते जळालेले आहेत त्याच्यामध्ये.
कारखाना.
आणि कारखान्याच्या पलीकडे जो पत्रा शेड मारलेला आहे त्या शेडमध्ये खूप मोठ्या प्रमाणात माल साठवलेला आहे. त्या ठिकाणी आता आपण आम्ही JCB सहाय्याने महापालिकेचा JCB, खाजगी JCB या ठिकाणी मागवलेला आहे. JCBने आपण तो पत्रा शेड आहे काढून त्याच्यात आपण त्या पाण्याचा मारा करत आहोत त्याच्यामध्ये. तर एकंदरीत आता सध्या परिस्थिती जी आहे आपण या कारखान्यावर कॉन्सन्ट्रेट केलेला आहे आणि आजूबाजू देखील कारखान्याला काय होऊ नये त्याची आपण प्रिकॉशन या ठिकाणी घेत आहोत. ही आग विझवत असताना कारखान्याच्या पलीकडच्या बाजूला अजून एक कारखाना होता त्याच्यामध्ये, त्या ठिकाणी देखील आग लागलेली होते, त्याला देखील आपण 2 गाड्या पाठवून त्या ठिकाणी आपण पाण्याचा मारा करून आगही विझवलेली आहे. ते आग नियंत्रणात आहे, विझवण्याचं काम जे आहे ते युद्ध पातळीवर चालू आहे.